बद्दल काय सांगाल?
सागरबद्दल काय सांगायला एवढं कमीच आहे की चित्ताच नाव ठेवलंय त्याचं.
हा, चित्ताच नाव ठेवलंय. बघल त्या म्हणजे तिसरी थाप पडणार सागरची, कायम पडणार 100%.
हा, पडणार,
एक दोन नाही तर तिसरी पडणार.
कारण लगीन करायचे आता ते.
लगीन.
कारण ते काय करते आपण आता तिकडे लांब आड्याला जायचं म्हणलं तर पोरं आपल्या म्हणजे 10-12 किलोमीटर लांब आहे ती, पण बैल लवकर जायचं म्हणलं की बैल ताटल म्हणूनसाठी पहाटे तर पहाटेची लवकर येते.
बर, सेमी अटी तटीची होती.
मग ते नाही पळायला चांगली सीमी.
सेमीला काय सांगाल, म्हणजे काय चाललेल मनामध्ये, काय चाललेल?
आटी तटी सीमी नाही, दोन्ही बैल घरचीच आहे. सर्जय माझाच आहे, हे माझाच आहे, त्याच्यामुळे आटी तटी सीमी नाही.
हा, बरोबर.
आम्हाला काय, तो जरी राहिला तरी आनंद, तो राहिला तरी आनंद.
हा, बरोबर. मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सुंदर असं विसापूरकरांचं मैदान पार पडलं आणि या मैदानात दुसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरलाय आपला सर्वांचा लाडका तेजा आणि सोबत पाहिला दिवाने.
तू कधी? हा,
नाना आहेत आपल्या समवेत. नाना नमस्कार.
नमस्कार.
काय अप्रतिम अशी लढत झाली आणि फायनलला चुरशीची लढत होती. नाना, कशी गाडी आणली, काय काय?
असू दे, आपल्याला पब्लिकचा, सर्जाचा, बकासूरचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे आपला झाला गुलाल तालुक्यात आनंद आहे.
बर, एक प्रकारे नाना आत्ता परवा लोणंदचं मैदान झालं, तिथं दुसरा क्रमांक, परत आज फायनलचा गुलाल घेतला.
हो,
एक म्हणतात ना ते स्ट्रीक विजयाची सुरुवात झाली म्हणावं लागेल आता.
ह्याच्यात नंबरापेक्षा महत्व गुलाला आहे.
बरोबर.
आम्हाला नंबरापेक्षा गुलाला महत्व आहे, त्यामुळे गुलाला राहिला, सगळ्या पोरं आनंद झाली, सगळे खुश.
आणि नाना, एक प्रकारचं चेहऱ्यावरचं समाधान सांगून जातंय की आपल्याला गुलाल महत्वाचं आहे, सर्वात महत्वाचा गुलाल आहे.
हो.
कारण काकी तुम्हाला अड्ड्यावर गेल्यावर एकच म्हणत असतील, मला गुलाल पाहिजे.
हो.
म्हणतात का असं काकी?
हो, म्हणते ते, म्हणते घरचे म्हणते ती फक्त हे करते.
बाबा काय म्हणतात?
आता त्याची गाडी पळायला लागली, पोरं फोन करते, ती लाईव्ह बघत बसते, त्याची वाटच बघत बसते, कवा पळायला जाते ती.
बर. नाना, चाहत्यांचं बरंचसं प्रेम आहे तुमच्यावरती आणि चाहत्यांचे वगैरे फोन किती येतात की बाबा नाना नियोजन कसं केलंय, नाना पायरा कोण असणार, किती फोन येतात?
भरपूर भरपूर फोन, भरपूर भरपूर फोन येतात.
बर. आणि आज कुणा दिवानेसोबत पाहिला, कसं नियोजन करण्यात आलेलं नाना, कसं काय?
ही चिकू शेठ, रवी पवार आणि अजय शेठ तिघांनीच केलं होतं, आम्हाला माहीत नव्हतं.
बर, तुम्हाला पण माहित नव्हतं पायरा.
नाही, आम्हाला फक्त सांगितलं घेऊन, कारण का त्यांना आम्ही विचारत बसणार, कारण ती काय वाईट करत नाही, त्यांना फक्त एकच आहे की गुलाल आपला आला पाहिजे बस.
बर
ती काय वाईट करत नाही, त्यामुळे आम्ही काय त्यांना विचारत नाही आणि लई फांद्या पुढत बसाय नाही, त्यांना म्हणा येते बैल घेऊन आम्ही
बर. आणि दिवाने आता सध्या भरपूर म्हणजे चांगला पळतो बैल आता सध्या. मला वाटतं ही जोडी यापूर्वी पण पळाली.
पळते चांगलं. त्याच्या अगोदर गारवडीला बी एक नंबर केला त्याने.
बर, गारोडीला एक नंबर. काय वैशिष्ट्यपूर्ण काय जाणवतं जोडीची?
नाही, गाडी दोन्ही चांगलीच पळते.
चांगलीच पळते.
हा,
आणि सागर पण आहे सुट्टी मेकर, फौजी आहेत.
सागर आहे, फौजी आहेत.
काय तरुण मुलं चांगलं नाव करतात, कसं समाधान वाटतं का नाना?
नाही, चांगलं नाव असंच राहिलं पाहिजे चालत पुढं.
बर, काय सागर बद्दल काय सांगाल?
सागरबद्दल काय सांगायला एवढं कमीच आहे की चित्ताच नाव ठेवलंय त्याचं.
हा, चित्ताच नाव ठेवलंय. बघल त्या म्हणजे तिसरी थाप पडणार सागरची, कायम पडणार 100%.
हा, पडणार,
एक दोन नाही तर तिसरी पडणार.
कारण लगीन करायचे आता ते.
लगीन.
थापव तर लगीन जमलंय.
बर बर. तरी नाना
हे रोहित.
रोहित.
सर्जा, सर्जा तेजा.
बर.
ए अक्षय, एक पुढे इकडे अर्जा ये की रे, फोटो काढ सगळ्याच.
तरी नाना
नाही तसलं काय बोलत तुम्हाला नाही चालू.
नाना, आता पुढचं नियोजन, मोठी मैदान येत आहेत आता.
या काय पुढे एक
पेडगावचं मैदान आहे, परत माळशिरसचं 61 फाट्याचं मोठं मैदान आहे. तयारी कशा रीतीनं तेजाची करून घेणार आहात, कसं काय?
नाही, तयारी करते ते, आपण काय बघायचं नाही, फक्त खाया पाणी काय करायचं, गाडीत घेऊन यायचं, एवढंच तयारी आपल्याकडे असते.
बर, बाकी सर्व मुलांवर सोपवून दिलंय आता, फक्त आपण फक्त अड्ड्यावर येऊन फक्त बाकी सगळं सर्व नियोजन करायचं.
बाकी ही सगळी करते. हो हो.
बर, एवढा विश्वास तुम्ही मुलांवरती टाकलाय, संपूर्ण मुलांचं त्याच्यावरती प्रेम आहे. काय सांगाल त्यांच्याबद्दल, काय सांगाल सर्व ग्रुपबद्दल?
आता तीच पोरं सकाळची काय करतात, आपण आता तिकडे लांब अड्ड्याला जायचं म्हणलं तर पोरं आपल्या म्हणजे 10-12 किलोमीटर लांब आहे, पण बैल लवकर जायचं म्हणलं की बैल ताटल म्हणूनसाठी पहाटे तर पहाटेची लवकर येते.
बर,
मग ते सगळे नियोजन करते ते, त्यामुळे ते आपण त्यांच्याकडे काय त्यांच्याच ताब्यात बैल असतो.
बरोबर,
बैल फक्त अड्ड्यात आल्यापुरतं आपण बघायचं इकडे तिकडे, बाकी सगळं तीच करते तीच करते.
बाकी सर्व मॅनेज तेच करतात. आता नियोजन कसं असणार आहे पुढचं, आता केव्हा दिसेल आम्हाला, कसं काय?
बघू आता पुढचा अड्डा विसावा त्यांचा 5-6 दिवस गॅप देऊन
बरं, म्हणजे किती दिवसाचा गॅप ठेवताय सर? 5-6 दिवसाचा गॅप ठेवूनच आता तेजाला बाहेर काढताय.
हो.
आता बुंगा आहे का, कसं काय?
मग आहे की
बुंगा आहे का? बरं, ती घरची जोडी आहे तुमची, ती पळताना दिसेल का मग?
ती काय घरची आमची गाडी कधी पळू शकते.
कधीही पळेल. बर, नाना, सेमी अटी तटीची होती, सेमीला काय सांगाल, म्हणजे काय चाललेल मनामध्ये, काय चाललेल?
हो नाही पळायला चांगली सीमी. आटी तटी सीमी नाही, दोन्ही बैल घरचीच आहे. सर्जय माझाच आहे, हे माझाच आहे, त्याच्यामुळे आटी तटी सीमी नाही.
हा, बरोबर,
आम्हाला काय, तो जरी राहिला तरी आनंद, तो राहिला तरी आनंद, हेच आमची इच्छा आहे, बाकी काय नाही.
हा, बरोबर.
कारण नंदीनं कुणाचं वाईट केलं नाही, त्याच्यामुळे ह्यात काय कोणाचं हेच नाही, विशेष घ्यायचा नाही,
म्हणजे एक प्रकारे सर्जावरती पण भरपूर जीव आहे नानांचा, आणि तसं काहीच नाही, म्हणजे नंदी म्हटलं तर काय नाना म्हणजे विषयच नाही काय, म्हणजे नानांचा कायम आवडीचाच बैल राहणार तो.
कायच नाही, कायच. हो हो.
नाना, आज कुणाला समर्पित कराल विजय आजचं?
सरास
सरांना. बरं बरं, निंबाळकर सरांना आज विजय समर्पित कराल. सर असते तर आज काय आनंद असता, मोठा आनंद झाला असता.
आनंद, मोठा आनंद झाला तर असते तर मग सर्जन दोन्हीच पळायला असते.
आयोजक 100%.
हो.
आणि आयोजकांनी आज वेगळं नियोजन केलेलं, सोनं दिलेलं त्यांनी. आयोजकांनी मैदान कसं रीतीनं भरवलं, कसं चांगलं केलं ना मैदान.
चांगलं केलं म्हणजे.
आणि नाना, बाहेर गुलाल घेता भरपूर बाहेर, म्हणजे पुण्यात जाता तुम्ही, मुंबईला जाता, आपल्या सांगली भागात जाता, साताऱ्याला येता, तिथं गुलाल भरपूर ठिकाणी घेता, पण तुम्ही म्हटलं तसं भागात गुलाल घेतलाय आज, म्हणजे तुमचं बुध जवळच आहे, भागातला गुलाल किती महत्वाचा आहे?
हो भागात मी फक्त भागात गावा शेजारी मैदान असेल तरी पळवतो, फक्त गावात बैल कधीच पळवत नाही मी.
बर,
म्हणजे माझ्या पहिला बस नाही, कारण गावात किती तुम्ही रितसर जरी पळा तरी चार माणसं नाव ठेवते, मग गावात बैल कधीच पळवत नाही.
हा, बर, म्हणजे जवळचं मैदान असलं की जास्त तुम्ही पळवत नाही बैलाला.
हो.
बर, धन्यवाद नाना आपला वेळ दिल्याबद्दल. आणि नक्कीच म्हणजे काय काय आनंद आहे आजचा?
आनंद खूप आहे, चांगली गाडी पळाली. लय स्पीड होतं गाडीला आज. खूप मजा आली गाडी बघायला.
बर, आणि दिवाण्याबद्दल काय सांगाल? दिवाना?
दिवाना तर आता दिवानाच केला सगळ्यांचा त्यांनी. आणि लय प्रेक्षकांचं मन जिंकलं दिवाण्याने.
बरोबर. सुट्टी कशी आहे? सुट्टीला काय आज काय आव्हान होतं आज? रोहित भाऊ काय आहे, कसं काय व्यवस्थित झाली आणि चांगली झाली, आनंद काय
असं
आज ना काय म्हणजे काय काय नियोजन काय असणार आहे? काय पार्टी वगैरे काय संध्याकाळी काय?
पार्टी आमची कसं आहे माहिती आहे का, हरो जितू त्याच्यावर नंदीवर नाराज व्हायचं नाही.
नाही.
पार्टी आमची कायम असते.
कायम असतेच.
हो.
पोरं खुश झाली पाहिजे.
हो, कमवायचे आपण आणि आपणच घालवायचे.
बस. बास नाना. धन्यवाद नाना आपला वेळ दिल्याबद्दल आणि संपूर्ण टीमचं यश आहे आणि असंच तेज आम्हाला गुलालात इथून पुढच्या मैदानात पण दिसेल हीच ईश्वरचरणी प्रार्थना करू. धन्यवाद.